आयुष उर्फ गोविंदा कोमकर हत्याकांडात तपास जसजसा पुढे सरकतोय तसतसे धक्कादायक खुलासे होत आहेत. आता या प्रकरणात बंडू आंदेकरच्या दोन्ही सुनांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. या सुनांमध्ये वनराज आंदेकरची पत्नी सोनाली आंदेकर हिचाही समावेश आहे. पोलिसांच्या प्राथमिक तपासात तिचाही हत्येच्या कटात सहभाग असल्याचं समोर आलंय. सध्या आंदेकरांच्या दोन्ही सुनांची कसून चौकशी सुरू असून यातून आणखी काही महत्त्वाची माहिती बाहेर येण्याची शक्यता पोलिसांनी व्यक्त केली आहे. काही दिवसांपूर्वी बंडू आंदेकरचा मुलगा कृष्णा आंदेकर स्वतः पोलीस स्टेशनमध्ये हजर झाला होता. त्यानंतर आता सुनांना अटक करण्यात आल्यानं प्रकरणाला एक नवा ट्विस्ट आलाय. गेल्या काही दिवसात आयुष कोमकरच्या हत्येनंतर आंदेकर कुटुंबावर संशयाचं सावट होतं. आधी वनराज आंदेकरचा खून, त्यानंतर आयुषची हत्या आणि आता या हत्याकांडात आंदेकर कुटुंबातील महिलांचा सहभाग, या सगळ्या घटनांमुळे प्रकरण अधिकच गुंतागुंतीचं बनलंय. पुणे पोलिसांकडून या प्रकरणाचा सखोल तपास सुरू असून पुढच्या काही दिवसात आणखी काही अटक होण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. या हत्याकांडाची चर्चा सध्या राज्यभरात रंगली आहे.